नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. रेसिपी एकदम भारी आहे. तुम्ही कधी पाहिले का अशी पदर सुटणारी अळूची वडी आणि झटपट होणारी? ज्यांना रोल बनवता येत नसेल अळूच्या पानांचा, त्यांनी ही रेसिपी जरूर ट्राय करा. एकदम झटपट होणारी, काहीही वेळ न लागणारी आणि ताटात ठेवताच बघताच क्षणी खाऊशी वाटणारी अशी पदर सुटणारी अळूची वडी कधी करून पाहिले का मैत्रिणींनो? नसली पाहिली तर नक्की जरूर पहा. मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. संपूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला कळेल कशी बनवायची पदर सुटणारी अळूची वडी. नवीन शिकणाऱ्यांनासुद्धा अगदी झटपट जमणारी अळूची वडी नक्कीच करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. बाय मैत्रिणींनो, भेटूया अशाच रेसिपीमध्ये. Bye bye.